तर हा व्हिडिओ नोकरीदार वर्गासाठी आहे. तुमचीही राशी जर यापैकी असेल तर तुम्हालाही ऑक्टोबर महिन्यापासून शुभ फल मिळणार आहे. तुमच्याही घरामध्ये पैसा येणार आहे कुठल्या ना कुठल्या प्रकारे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. कर्माचा कर्ता शनी सध्या मीन राशीत वक्री आहे. शनी हा 2.5 वर्षांनी राशी बदलणारा ग्रह आहे. त्यामुळे 138 दिवसांच्या वक्रीनंतर 28 नोव्हेंबरपासून शनी मार्गी लागणार आहे. शुक्र आणि शनी याची युती होणार आहे. तर जाणून घेऊया आपण कोणत्या आहेत त्या राशी. पहिली रास आहे सिंह राशी. तुमच्या आठव्या घरात शनीचे भ्रमण विपरीत राजयोगामुळे निर्माण करेल. सिंह राशीच्या लोकांना या योगाचा अनेक क्षेत्रामध्ये फायदा होणार आहे. विरुद्ध राजयोग बदलल्याने सिंह राशी लोकांना दीर्घकालीन संघर्षाच्या समस्यापासून मुक्तता मिळणार आहे. शनीची दृष्टी कर्माभावात असेल, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायात मोठे फायदे मिळतील. दुसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनीचे भ्रमण देखील प्रभावशाली ठरणार आहे. यामुळे अटकपूर्व होईल. करिअरमध्ये चांगल्या संधी येणार आहे. नोकरीमध्ये चांगली बढती मिळणार आहे आणि नोकरी शोधणाऱ्यांना हा वेळ शुभ ठरणार आहे. कामात अनेक क्षेत्रात मोठी जबाबदारी तुमच्यावरती येणार नाही, त्यामुळे तुम्हाला निश्चित व तुम्ही चिंताफ्री राहणार आहात. कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. तिसरी राशी आहे तुळा राशी. तुळा राशीच्या सहाव्या घरात शनीचे गोचर तुम्हाला कामाच्या क्षेत्रात यश देईल. ही भावना कठोर परिश्रम संबंधित आहे, तर तुम्हाला थोडेसे परिश्रम याच्यामध्ये करावे लागणार आहेत. अशा प्रकारे तूळ राशीच्या लोकांना यावेळी त्याच्या परिश्रमाचे पूर्ण फळ मिळणार आहे. तुमचे कठोर परिश्रम आणि कामगिरी तुम्हाला उच्च स्थान प्राप्त करून देणार आहे. तर तुळा राशीच्या लोकांनी परिश्रम केले पाहिजे, कारण त्याचा फायदा तुम्हाला जास्त प्रकारे होणार आहे. शनी तुमच्यावर आशीर्वाद देणार आहे. तर चौथी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी शनीचे शेवटचे दर्शन देखील चांगला परिणाम होईल. म्हणून तुम्ही शनीचे या ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही शनी दर्शन करावे, शनीचा आशीर्वाद घ्यावा, त्यामुळे तुम्हाला चांगले फळ प्राप्त होणार आहे. यावेळी तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल. धनपक्ष बळकट होऊ शकतो आणि कार्यक्षेत्रात प्रतिष्ठा, मान सन्मान वाढेल. त्यामुळे तुम्ही शनिदेवाचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका आणि प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जाणे विसरू नका. तर अशा प्रकारे हा नोकरीदार वर्गांसाठी शुभ वेळ आहे ह्या राशीसाठी.